आता बातमी पावसासंदर्भातली. रायगडमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. रायगडमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. प्रशासनामार्फत सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता रायगडला पावसानं आधीच झोडपलेलं असताना पुन्हा एकदा पावसाचा ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तर रायगडमध्ये आता प्रशासन देखील सध्या अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण रायगडमध्ये पावसाचा जोर वाढला की दरड प्रवण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात हानी होण्याची शक्यता असते आणि यातच आता प्रशासनामार्फत सतर्कतेचा इशाराही देण्यात आलेला आहे. रायगडमध्ये पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे रायगडला आता पावसाचा ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रभरात पावसानं जोर धरलाय.
रायगड जिल्ह्यात मागच्या आठवड्यामध्ये पावसाने जोरदार बॅटिंग केली आणि त्यामुळेच नागोठणे आणि रोहा या दोन शहरामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र मागच्या 4-5 दिवसापासून पावसाने विश्रांती घेतल्याचं चित्र रायगड जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. त्यामुळे ज्या रायगड जिल्ह्याच्या प्रमुख नद्या आहेत, सावित्री असेल, कुंडलिका असेल, अंबा असेल किंवा पाताळगंगा असेल, यांच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड घट झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. हवामान खात्याकडून रायगड जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुढच्या 48 तासात रायगड जिल्ह्याच्या काही भागामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून दरडग्रस्त गावं असतील किंवा नदीकिनारी राहणारे नागरिक असतील यांना सतर्क राहण्याच्या सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.